मित्रांनो, आई कुठे काय करते ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. तर चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब. तर इकडे सर्वच जण देशमुखांकडे बसलेले असतात हॉलमध्ये. तर अरुंधती आणि यश तिथे येतो. तर संजना म्हणत असते, अरुंधती तू इथे का आली? अभिच्या जखमेवर मीठ चोळायला आलीस का? तर अभि अनिरुद्ध म्हणत असतो की अरुंधती, आता तुझ्या पैशाची आम्हाला काही गरज नाही. तर यश समोर होतो आणि म्हणत असतो, एक शब्दही कुणी बोलायचा नाही, मी काय सांगतो ते ऐका. आई त्या गुंडांना सर्व पैसे देऊन आली. तर हे ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो आणि सर्वच जण अरुंधतीकडे बघत असतात. तर यश यश यशने सर्व काही सत्य सांगितलेलं. तर अभि उठतो आणि अरुंधतीला thank you आई असं म्हणतो. पण अरुंधती अरुंधती हा अभिला एक शब्दही बोलत नाही आणि तिथून निघून जाते. जर तुम्हाला ही अपडेट कशी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि ही अपडेट आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर अरुंधती करेल का अभिला माफ हेही बघण्या हेही बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे लगेच तुम्हाला हा व्हिडिओ बघता येईल.